एका अनोख्या संवादाची सुरुवात. जवळपास तीन महिने होऊन गेलेत आपले, चौथा महिना चालू आहे हा, आणि चौथ्या महिन्यातला हा आठवा प्रोग्राम आपण आज घेतो आहे. हितगुज पालकांशी हा एक असा संवाद आहे की ज्या संवादाच्या माध्यमातून आपल्या घरामध्ये काहीतरी छान घडावं, आहे त्यापेक्षा घर फुलायला लागावं, आपल्या घराचा उन्नतीच्या दृष्टिकोनातून, प्रगतीच्या दृष्टिकोनातून जो दृष्टिकोन आहे ना, हा दृष्टिकोन आईवडिलांचा मुलाकडे बघण्याचा आणि मुलांचा आईवडिलांकडे बघण्याचा जर बदलायला लागला ना, तर त्याच्यातच विजय सामावला आहे ह्या प्रोग्रामचा. Krishna's Noble Foundation फाउंडेशनच्या माध्यमातून मी डॉक्टर श्रीकांत प्रकाश थोरात तुम्हा सर्वांचं मनापासून आज ह्या आठव्या सेशनमध्ये स्वागत करतो आहे. यासाठी की आजचा हा प्रोग्राम, त्याच्यामध्ये समोर आलेला विषय हा पालकांच्या दृष्टिकोनातून कितपत मला माहीत नाही की कशा पद्धतीने वर्क करेल, परंतु पालकांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत हा प्रवास नक्की पूर्ण करण्याचा जो माझा मानस आहे आजच्या प्रोग्राममधून, तर तो नक्की ईश्वर पूर्ण करून घेईल अशी मी आशा बाळगतोय. अध्यात्मिकता काळाची गरज असा आजचा विषय आहे आणि मी पुढचे पंचवीस एक मिनिटं तुमच्यासोबत संवाद साधणार आहे, पंचवीस ते अठ्ठावीस मिनिट, कारण सात ते साडेसात असं डिझाईन ठरलंय आपलं आणि त्याच्या व्यतिरिक्त एकही वाक्य जास्त बोलायचं नाही हे मी पण ठरवून बसलो आहे. खरं पाहायला गेलं तर वेगवेगळ्या विषयांना या माध्यमातून पालकांपर्यंत काही गोष्टी पोहोचवता पोहोचवता येत आहेत याचा मला आनंद आहे. आणि हा विचार माझा नाही आहे बरं का. मुळातच मी तुम्हाला सांगतो ना की मी एखादा विषय जर तुमच्यापर्यंत घेऊन येतोय किंवा हा ही संकल्पना तुमच्यापर्यंत येतीये, तर ही मुळातच माझा थॉट नाही आहे, हा हा पेरला गेलेला थॉट आहे. त्याला कुठेतरी खतपाणी घालण्याचा एक छोटासा काय म्हणता येईल आपण प्रयत्न जो म्हणतो ना, तर तो करण्यासाठी एक माध्यम म्हणून तुम्ही मला नक्की पाहू शकता. मला माहित नाही की तुमच्या सर्वांचा आध्यात्मिक प्रवास कुठपर्यंत कसा आणि काय होत चालला आहे. मला हेही माहित नाही की तुम्ही नेमकं आध्यात्मिकता आध्यात्मिकता म्हणून तुमच्या डोक्यामध्ये काय संकल्पना आहे आणि कुठल्या प्रॅक्टिसेस आणि कुठल्या गोष्टी तुम्ही साधनेत टाकून बघताय, मला काहीच माहित नाही आहे. परंतु आजचं हे जे तुमच्यासोबतचं कम्युनिकेशन आहे, आज जो विषय मी तुमच्यासमोर मांडतोय, या विषयामधल्या काही पैलूंना ऐकल्याच्या नंतर तुम्हाला असं लक्षात येईल की खरंच ही जी संकल्पना आहे ना, ती आपला त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कदाचित वेगळाच होता. आणि जर तुम्हाला आज परिपक्व असा जर दृष्टिकोन याच्यातून मिळत असेल तर मला असं वाटेल की खरंच याचा काहीतरी फायदा झाला.
राईट? काही ना काहीतरी लोकांना दोन गोष्टी मिळाव्यात या दृष्टिकोनातून जर आपण काहीतरी भाष्य करतोय, ईश्वर आपल्या तोंडून जर ते बोलवून घेत असेल तर आपण थांबवणार आहे कोण? या गोष्टी खरंच समजून घेण्याइतपत तुम्ही सगळेजण सुज्ञच आहात. माझ्यापेक्षा तुमचा आध्यात्मिक प्रवासही खूप मोठा आहे, त्यात काहीच वाद नाही. कारण काही लोक जे हे ऐकायला बसलीत ती नक्कीच माझ्यापेक्षा वयाने खूप मोठी पण असतील, काही लोक माझ्यापेक्षा वयाने लहान असतील, किंवा काही लोक ही अगदी माझ्या वयाच्या बरोबरीने एकोणचाळीस चाळीशी मधले पण असतील, मे बी. पण आज गोंधळ काय झालाय तुम्हाला सांगतो की घराघराघरामध्ये जेव्हा मी ऑब्झर्वेशन्स करतोय तेव्हा लक्षात येतं की माणसं आध्यात्मिक जास्त होत आहेत की धार्मिक. बघा बरं का, या दोन शब्दांना वेगळ्या अँगलने मी तुमच्यासमोर घेऊन येण्याचा मानस ठेवून आहे. आज घराघरामध्ये माणसं, मी कॉमन गोष्टींवर बोलतोय, मी तुमच्या घरातल्या गोष्टींवर हा ठेवलेला नाही, मला माहितीच नाही तुमच्या घरातली सिच्युएशन काय आहे आज, पण मी कॉमन गोष्टींना घेऊन असं मानतोय की तुम्ही खरंच आध्यात्मिकता तुमच्या घरामध्ये किती छान पद्धतीने फुलते की तुम्ही जास्त धार्मिक होत चाललाय. कधी कधी धार्मिकता माणसाला कट्टरवादाकडे घेऊन जाते. मी कुठल्याही विशेष धर्माला इंडिकेट करून बोलतोय असं अजिबात नाही आहे. मी फक्त धार्मिकता आणि आध्यात्मिकता याच्यातला डिफरन्स फेस तुम्हाला क्लिअर करून देण्याचा मानस ठेवून बसलो आहे. हे एक लक्षात ठेवा. आजची ही व्याख्या तुम्हाला लक्षात येणं का गरजेची आहे? कारण तरुण पिढी ऐकत असेल तर तरुण पिढीला पुढे काही गोष्टी, संकल्पना, काही गोष्टी क्लेरिफाय होणं गरजेचे आहेत. आणि आज जर एक एजेड व्यक्ती जर माझं हे ऐकत असेल तर त्यालाही लक्षात येणं गरजेचं आहे की आपण नेमकं कुठल्या प्रवासाचे प्रवासी आहोत म्हणून, राईट? म्हणून धार्मिकता आणि आध्यात्मिकता त्याच्याही पलीकडे जाऊन जी लोक कुठेच बसत नाही ती दांभिकतेमध्ये पण येतात, बरोबर आहे ना? आपल्याला कोण नास्तिकन कोण आस्तिकन कोण काय याच्यावर काहीच बोलायचं नाही. आपल्याला फक्त एवढं समजून घ्यायचंय की आध्यात्मिकता ही काळाची गरज कशी आहे आणि खरी आध्यात्मिकता म्हणजे नेमकं काय. आज मी ज्या संकल्पना मांडतोय ते त्या माझ्या अनुभवातल्या, मी ऐकलेल्या, पाहिलेल्या ऑब्झर्वेशन मधल्या अशा काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करतोय. ज्या मला पटल्या वाटल्या, ज्या तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत त्या मी तुम्हाला नक्की सांगणार आहे, बरोबर आहे? कारण कुठलाही धर्म, कुठलीही जात, कुठलाही पंथ हा कुठल्याही मार्गाला वाईट मार्गावर जा असं शिकवत नसतो. ज्याने त्यांनी ज्याच्या ज्याच्या पद्धतीने सगळ्या गोष्टी स्वीकारून घेतल्या आणि ज्याच्या ज्याच्या पद्धतीने काही त्यांनी त्यामध्ये करेक्शन करून आपल्या आपल्याच पद्धतीने समजून घेतलं, हे असं आहे, that should not be there, असं अजिबात नाही आहे. मुळात हे समजून घ्यावं लागेल, बरोबर आहे? आणि आज आपण घरामध्ये ज्या काही गोष्टी करतोय, एक लक्षात ठेवा, तुमच्यापैकी कोणी जर सगळ्यांना आध्यात्मिकता काय आहे ना याची एक व्याख्या, संकल्पना पूर्व सुरुवातीच्या टप्प्यात क्लिअर करून देतो.
तुम्ही मंदिरात जाताय, मी पण जातो, रोज जातो, त्या सगळ्या प्रॅक्टिसेस करतोय ज्या करणं गरजेच्या आहेत, बरोबर आहे? तुम्ही पण करताय त्या सगळ्या गोष्टी. मग कोणी मंदिरात जात असेल, घंटा वाजवत असेल, मग तो मारुती असेल, मग तो गणपती असेल, एखादी देवी असेल, एखादा देवता असेल, महादेव असतील, कोणी असू द्या, त्यांना काहीतरी एक प्रार्थना स्मरण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण मंदिरात जातो, ती घंटा वाजवतो, आपण एक लोटाभर पाणी घालतो, दोन फुलं वाहतो, चार दाणे साखरेचे टाकतो, काय ज्या गोष्टी आपण करत असतो, कोणी अत्तर लावतो, कोणी भस्म लावतो, कोणी अजून काहीतरी करतं, ह्या सगळ्याच्यामध्ये हे सगळं करत असताना तो व्यक्ती आध्यात्मिक आहे का, हा प्रश्नचिन्ह खूप कायम आहे बरं का. तुम्हाला सांगतो, तो आध्यात्मिकतेच्या पण लेवलमध्ये बसत नाही, कधी कधी तो धार्मिकतेच्या लेवलमध्ये पण बसत नाही, तो फक्त आणि फक्त प्रॅक्टिसेसच्या लेवलमध्ये अडकलेला माणूस असतो. आज नाईन्टी पर्सेंट लोक तुमच्या आजूबाजूला जेवढ्याही ह्या सगळ्या गोष्टी करतायत ना, I I personally feel that they are just becoming the part of that ritual practices what they used to do, जे ते करायचे, they are doing, ते ते करतायत and they will continue to do this things, ते पुढे पण करत राहतील. कारण व्याख्याच लक्षात येत नाही ना. आपण आध्यात्मिक प्रवास एक लक्षात ठेवा, आध्यात्मिक प्रवास हा ज्याचा त्याचा इंडिव्हिज्युअल असतो. एका घरात जर आठ माणसं असतील तर आठही माणसांचा आध्यात्मिक प्रवास हा त्याचा त्याचा वैयक्तिक असतो, तो सारखा अजिबात नसतो. भगवान पांडुरंगाला कार्तिकी एकादशीच्या दिवशी भेटायला जाणारे भक्तगण हे लाखोच्या संख्येने असतात. किती लोक खरंच पांडुरंगाला भेटतात, किती लोक खरंच आध्यात्मिक आहेत, किती लोक फक्त वर्षानुवर्षे वारीला जात आहेत, किती लोकांचं पर्पज काय आहे? कारण शेवटी काय माहितीये का की तो एक मॉब आहे, बरोबर आहे? ते सगळे लोक, त्या सगळ्या गोष्टी, ते सगळं ते एक स्पिरिट आहे सरळ सरळ. मी तुम्हाला खऱ्या अंशी सांगतो की आध्यात्मिक प्रवासाचा खरा संपर्क, खरा संबंध हा स्पिरिटशी आहे, चैतन्याशी आहे. तो माणूस दिवसभर माळा जपतोय पण त्याच्या चेहऱ्यावर तीळ मात्रही चैतन्य नसेल तर मला सांगा ना काय आध्यात्मिक प्रवास चालला आहे. एकीकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण घरात बसून राम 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 करतो, इकडे ए दूध दूध चाललं रे, तिकडे बघा रे, राम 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 राम, ए ते मांजर आली जरा बघा बरं का. What is this? याचा अर्थ तो माणूस चुकीचा आहे किंवा ती आजी चुकीची आहे किंवा ते आजोबा चुकीचे आहेत किंवा तो तरुण मुलगा चुकीचा, अजिबात नाही. तुम्हाला सांगतो, याला कारण आहे आध्यात्मिकता हा एक प्रवास आहे. त्याच्यामध्ये ज्याला त्याला ज्याला त्याला असं वाटलं की मला हे करणं योग्य वाटतं त्याने ते नक्की केलं पाहिजे. इव्हन तो मी तुम्हाला सांगू का, बऱ्याच वेळेला ते वडाला प्रदक्षिणा घालून सात प्रदक्षिणा घातल्याच्या नंतर हाच पती मला सात जन्माला मिळू दे असं प्रत्येकाला वाटत नसतं. ते उगाच आपल्या मनाचा भ्रम आहे हा सगळ्या की सगळ्यांना असं वाटत असतं म्हणून ते करत असतात, तो भाग वेगळा आहे.
पण ती जी गोष्ट आहे ना, मला असं वाटतं की त्या निमित्ताने चार महिला चार काहीतरी संस्काराच्या गोष्टी करण्यासाठी एकत्र येतात, तर ती प्रॅक्टिस घडायलाच पाहिजे. का बरं? कारण पुढच्या पिढीला वट सावित्री पौर्णिमा कळणार कशी, मला सांगा ना. जोपर्यंत अलीकडची पिढी अलीकडची पिढी कळणार नाही, करणार नाही तोपर्यंत हे सुगडं वाहन नेमकं काय असतं हे पुढच्या पिढीला कधी कळणार आहे? जेव्हा अलीकडची पिढी हे कळणार करणार आहे त्यावेळेला, बरोबर आहे ना? मग ह्या सगळ्या रिच्युअल प्रॅक्टिसेस ज्या तुम्हाला असं वाटतात की धार्मिकतेच्या किंवा आध्यात्मिकतेच्या प्रवासामध्ये करणं गरजेचे आहेत, त्या प्रत्येकाने जे आईवडील ऐकत असतील त्यांना मी सांगेल ह्या नक्की केल्या पाहिजेत. त्याच्यात टाळाटाळ करून उपयोग नाही आहे. याला कारण आहे, जर धर्म टिकला, संस्कृती टिकली तरच आध्यात्मिक प्रवास होणार आहे. नाही तर जे टिकले नाहीत ना त्यांचं काय होतंय ते आपण जगभर पाहतोय आजूबाजूला. ते स्वतःही शांत नाही आहेत आणि दुसऱ्यांनाही शांत राहू देत नाही आहेत. आणि ही जी वृत्ती आहे ना, ही दांभिकतेची वृत्ती आहे. जिथं माझं माझं काय होईल ते होईल, पण दुसऱ्याचं भलं नाही झालं पाहिजे, ही दांभिकतेची वृत्ती आहे. आणि आध्यात्मिक प्रवासामध्ये मी जळून गेलो तरी चालेल, पण कोणाचं वाईट नाही व्हायला पाहिजे, हा विचार हा आध्यात्मिकतेचा खरा प्रवास आहे. आणि ही काळाची गरज आहे. तुम्हाला सांगतो, जग शांततेच्या मार्गावर चालावं म्हणून काही ऑर्गनायझेशनची निर्मिती करण्यात आली. त्यांच्याबद्दल बोलण्यापेक्षा मला असं वाटतं की घर शांत राहण्यासाठी आपल्याला आध्यात्मिक प्रवासाची गरज आहे. मी दहा वर्षापूर्वी पण तीच चिडचिड करत होतो आणि मी आताही तीच चिडचिड करतोय. याचा अर्थ माझा आध्यात्मिक प्रवास अजून खूप बाकी आहे. माझी चिडचिड पूर्वी खूप होत होती, आता कम्पॅरेटिव्हली कमी झाले. याचा अर्थ तुम्ही आध्यात्मिकतेच्या प्रवासावरती खूप चांगल्या पद्धतीने पुढे जाताय आणि मला आनंद आहे. शेवटी माझ्यातील जेवढेही वाईट विचार होते त्याला हळूहळू हळूहळू मला एलिमिनेट करता येत आहे. आणि आता मी सात्विकतेच्या दृष्टिकोनातून मला पुढे आणण्याचा प्रयत्न करतोय, कोणालाही न सांगता. तर तो आध्यात्मिक प्रवास आहे. नाही तर काल तर मी एकशे अठ्ठावन्न माळी केल्या, एकशे अठ्ठावन्न संपलं तिथं पुण्य तुमचं सगळं त्याचं, कारण ती प्रॅक्टिस होती म्हणून तुम्ही दुसऱ्याला सांगितलं. तुम्ही जर खरं साधनेत उतरला असता तर तुम्ही किती माळी जपल्या आणि काय झालंय ते फक्त त्या ईश्वराला तुम्हालाच माहिती आहे. तो आध्यात्मिक प्रवास आहे. मी इथं माफी मागून सांगतो, पण मुक्ताईनगर नावाचं एक गाव आहे तिथं जळगावमध्ये. मुक्ताईनगर खूप फर्स्ट प्रसिद्ध ठिकाण आहे, तिथं मुक्ताईचं मंदिर आहे. आणि त्या मंदिराच्या गाभाऱ्यात जेव्हा आम्ही गेलो, खूप सुंदर असं स्थान आहे, बाजूला धरण आहे असं छानपैकी. एकदा जाण्याची संधी मिळाली मला आतापर्यंत. तिथे गेल्याच्या नंतर त्या मंदिराच्या गाभाऱ्यातून दर्शन घेऊन मी बाहेर निघलो आणि ते थोडं निसर्गरम्य वातावरणात पाहिलं, थोडं तिथं फिरलो त्या मंदिरामध्ये, आणि त्याच्या भिंतीवरती पिलरवरती काही गोष्टी लिहिलेल्या होत्या. मला वाटलं काय लिहिलंय नेमकं, मी तिथं वाचलं तर वरती लिहिलं होतं गुप्तदान देणाऱ्यांची नावे.
अमुक अमुक एकावन्न हजार रुपये, अमुक अमुक पासष्ट हजार रुपये, अमुक अमुक एक लाख वीस हजार रुपये. आणि वरती वाक्य काय लिहिलं होतं? गुप्तदान देणाऱ्यांची नावे. What is this यार? दान ह्या संकल्पनेचा अर्थ तरी आपल्याला कळाला आहे का? ज्या आध्यात्मिक प्रवासाच्या व्यक्तीला दान या शब्दाचा अर्थ कळतो तो कधीही स्वतःचं नाव आणि स्वतःने काय दान केलं हे कधीच दहा ठिकाणी सांगत नाही, कधीच सांगत नाही, तुम्हाला सांगतो. आणि जो सांगतोय ना तो दान करत नाही, तो कॉन्ट्रीब्युशन करतोय, हे पण लक्षात ठेवा. दोन शब्दातला अर्थच आपल्याला कळत नाही. मला ह्या पद्धतीने बोलण्याचा अधिकार नाहीये, पण मला ज्या वाक्यरचना माझ्यासमोर येत आहेत त्या मी तुमच्यापर्यंत फक्त पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. अमुक अमुक संस्थेच्या माध्यमातून अमुक अमुक विद्यार्थ्यांना ह्या ह्या गोष्टीचे वाटप करण्यात आले, अमुक अमुक व्यक्तीचे खूप खूप धन्यवाद. ते कॉन्ट्रीब्युशन आहे समाजामधल्या काही गरजा पूर्ण करण्यासाठीचं. तो आध्यात्मिक प्रवास नाही आणि ते दान तर अजिबात नाही. दान त्याला म्हणतात की जे देणाऱ्याला किती दिलं हे पण माहीत नाही, घेणाऱ्याला कोणी दिलं हे पण माहीत नाही, पण ते मिळालंय आणि त्याचं काम पूर्ण झालंय. That is called as दान. दान देणारा माणूस कधीच सांगत नाही की मी किती दान दिलंय. तो कधी कुठं नाव पण लिहायला लावत नाही की मी एवढं एवढं दिलंय म्हणून. आणि जेवढ्या जेवढ्या ठिकाणी नाव आलेत ना ते सगळं कॉन्ट्रीब्युशन आहे. तो आध्यात्मिक प्रवास नाही. कारण दान या शब्दाचा अर्थ कळायला आयुष्य जातं लोकांचं. हे खूप अवघड आहे, खूप अवघड आहे तुम्हाला सांगतो. म्हणजे अमुक अमुक आजी आणि आजोबांच्या या वारल्याच्या नंतर त्यांच्या निमित्ताने यांना यांना भोजन देण्यात आले. What is this? दिलं काय केलंय ना त्यांना माहिती आहे की काय केलंय म्हणून. तो आध्यात्मिक प्रवास आहे. पंधरा मिनिटं घेतलेत तुमची, व्याख्या क्लिअर करून देतो आणि अजून काही संकल्पना सांगून आपण थांबणार आहे. मग लक्षात ठेवा, आध्यात्मिकता काळाची गरज हा विषय हा फक्त सुरुवात आहे, तुम्हाला सांगतो. ही खरा प्रवास तर तुम्ही जेव्हा हे तीस मिनिटाचं जे काही भाष्य आहे ना ते तुम्ही रेकॉर्डेड म्हणा किंवा लाईव्ह म्हणा, पूर्ण जे ऐकलंय ना त्याच्यातल्या एका एका पैलूवरती विचार करून इम्प्लिमेंटेशन करायला लागाल, तेव्हा खरं आध्यात्मिक प्रवासाची मजा यायला लागेल. मी माझ्यावरून, माझ्या कुटुंबावरून जेव्हा पुढच्या स्टेपवरती शिफ्ट व्हायला लागतो, ज्याला आपण व्यक्तिगत व्यक्तिगत समष्टी, सृष्टी आणि परमेष्टी अशा चार लेवल आहेत लाईफच्या, चार फेजेस आहेत, व्यक्तिगत, समष्टी, सृष्टी आणि परमेष्टी. व्यक्तिगत इंडिव्हिज्युअल पातळीवर नाईन्टी नाईन पर्सेंट लोक त्याच्यावर काम करतात. समष्टी म्हणजे समाज, समाजाच्या लेवलवर जाऊन समाजाचं भलं व्हावं, त्यांचं हित व्हावं म्हणून काम करणारी माणसं समष्टी लेवलवरती शिफ्ट होतात.
मग काही लोक सृष्टीवर शिफ्ट होतात. सृष्टीचं भलं व्हावं, सगळ्यांचं भलं व्हावं, जगाचं भलं व्हावं, जगाचं कल्याण व्हावं, आणि त्याच्यानंतर परमेष्ठी. मग माझा आध्यात्मिक प्रवास पूर्ण करून मला मनश्चिर शांती मिळावी. जसं मी येताना काही घेऊन आलेलो नाहीये तसं जाताना घेऊन जाणार नाही, हे पेटंट वाक्य आहे प्रत्येकाचं. अरे बाबा काय नेतं माणूस सोबत. आणि तो माणूस जो स्मशानातून बाहेर निघाल्याच्या नंतर, स्मशान वैराग्य म्हणतो ना आपण त्याला, अरे काय कोण नेतं सोबत असतं, तोच माणूस बाहेर आल्याच्या नंतर प्रत्येक महिन्यात फक्त पैशासाठी फाईट करताना दिसतो आपल्याला. प्रचंड आहे, गडगंज आहे, दुनियाच्या गोष्टी आहेत, देता आलं पाहिजे. आध्यात्मिकता आध्यात्मिकता म्हणजे नेमकं काय, हे पुढच्या चार पाच ओळी आठ ओळी तुमच्यासाठी जास्त महत्वाच्या आहेत. माझ्या मुखामध्ये येणारा प्रत्येक शब्द हा जर जनकल्याणासाठी येत असेल, कोणाचं तरी भलं व्हावं म्हणून येत असेल, माझ्या डोक्यामध्ये येणारा प्रत्येक विचार हा जर जनकल्याणासाठी येत असेल, कोणाचं तरी भलं व्हावं म्हणून येत असेल, माझ्या या हातामधून तेच कार्य होईल की ज्याने जनकल्याण होईल. माझे हे पाय त्याच ठिकाणी जातील जिथे जनकल्याणाचे कार्य उभे केले जातील आणि जे नेहमी चांगले असतील. अशा सगळ्या विचारांचा माणूस त्यांनी माळ जपली नाही तरी तो आध्यात्मिक आहे, हे लक्षात ठेवा. तो मंदिरात गेला नाही तरी चालतो, कारण त्याचं घर बसल्या बसल्या देवाचं दर्शन त्याला होतं. याला कारण आहे की तो आतून प्युअर आहे. इनसाइड आउट जर प्रवास करायचा असेल ना, ज्याला करता येतो ना, तो माणूस खरा आध्यात्मिक आहे. बाकी धार्मिकतेच्या प्रॅक्टिसेस आहेत, पण मी तुम्हाला सांगतो या व्हायला पाहिजेत. म्हणजे तुमचा एखादा लहान मुलगा मुलगी कोणी असेल तुमच्या घरामध्ये, एक तरुण मुलगा मुलगी कोणी असेल आणि तिने जर सांगितलं की बाबा मला साई चरित्राच्या पारायणाला बसायचं आहे, तर बसू द्या. तिला नाही सगळं वाचता येणार पहिल्या स्ट्रोकमध्ये, पहिल्या वर्षी, बसू द्या ना, काय फरक पडतोय, त्याला बसू द्या, त्याला करू द्या. कोणी जर एखादा म्हटलं ना की नाही मला ह्या महाराजांच्या कीर्तनाला जायचंय, तर त्याला हे नका सांगू की घरी बैसून अभ्यास कर, जाऊ द्या त्या कीर्तनाला, काय फरक पडत नाही. तुम्हाला सांगतो, एक तासा दीड तासाच्या दोन तासाच्या कीर्तनाने त्याचा काय आयुष्यभराचा अभ्यास बरबाद नाही होणार आहे. जाने दो उसको. तो जर म्हटला ना की मला भद्रा मारुतीला पायी जायचंय, जाऊ द्या, लागलं तर तुम्ही सगळे कुटुंब का जात नाही त्याच्यामध्ये, काय फरक पडतोय. एकदा अनुभव घेऊन या ना त्याला, कारण हा ही कदाचित आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात असू शकते. माहित नाही, कदाचित जाता जाता त्याला एखाद्या मारुतीने खरंच दर्शन दिलं आणि त्याच्या आयुष्यामध्ये जर काही बदल घडला तर, पण त्यासाठी त्याला ते जाणं गरजेचं होतं आणि तिथे आपण थांबवतोय. Why it is, करू द्या ना. म्हणजे मी आई वडिलांना स्पेशली सांगेल की तुमच्या घरात जर कोणी असं असेल की ज्या म्हटलं की मला या पारायणाला बसायचंय, मला ह्या वाचनाला बसायचंय, मला ह्या देवदर्शनासाठी जायचंय, आपल्याला इथे करायचंय, शक्य असेल तुम्हाला आणि त्यांची वेळ मॅच होत असेल तर त्याला जाऊ द्या. कारण तरुण वयामधल्या ह्या प्रॅक्टिसेस आज जरी कामाला येत नसल्या ना तरी भविष्यात त्याचं लग्न झाल्याच्या नंतर किंवा त्याच्या आयुष्याच्या प्रवासामध्ये त्याला ह्या गोष्टी नक्की कामाला येणार आहेत. कारण या प्रॅक्टिसेसमधूनच तो आयुष्याच्या खऱ्या अंशी आध्यात्मिकतेच्या प्रवासामधला प्रवासी म्हणून काम करणार आहे. हे एका दिवसात नाही होत. आध्यात्मिक प्रवास हा एका दिवसाचा नाहीच, त्याला आयुष्य संपतं तरी कळत नाहीत. मी रिटायर माणसांना जेव्हा भेटतो त्यांना विचारतो की तुमच्या लाईफचं पर्पज काय होतं, ते म्हणे काय पर्पज होतं, चाळीस वर्ष सर्व्हिस केली, आता रिटायरमेंटमध्ये मस्तपैकी पेन्शन आहे, दोन लोक मुलं आहेत, त्यांचे लग्न झालेत, नातवांना खेळवतोय, काय पर्पज राहिलं म्हणे आयुष्याचं, सगळंच तर झालं नाही. This is not the purpose, right? हे घडत आलं, नोकरी लागली म्हणून लग्न झालं, लग्न झालं म्हणून लेकरं झाले, लेकरं झाले म्हणून त्यांचे लग्न झाले, नंतर त्यांना नातू झाले. याच्यात तुमचं वेगळं कर्तृत्व काही नाही आहे. आयुष्याचं पर्पजच लक्षात येत नाहीये रिटायरमेंट झालं तरीही. एवढा मोठा गोंधळ झालाय. दहा मंदिरांना दहा वेळेला व्हिजिट देऊन आलो म्हणून तो माणूस आध्यात्मिक झाला असं होत नाही. दहा ठिकाणी दहा मंदिरांना व्हिजिट देऊन आल्याच्या नंतर पण त्याचा राग काही कमी झालेला नसेल तर याचा अर्थ तो आध्यात्मिक प्रवास नव्हता. त्या फक्त व्हिजिट होत्या बारा ज्योतिर्लिंगाला, अष्टविनायकाला, हा त्या फक्त व्हिजिट होत्या. कारण जर प्रत्येक महादेवाला जर तुम्ही मन लावून भेटता असता तिथं बारा ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी, तर त्यांनी शंभर टक्के हा आशीर्वाद दिला असता की तू आता शांत हो, जी चिडचिड होतीये ना ती कमी कर, जे अतिशय भरकटल्यासारखे विचार डोक्यात येत आहे ना ते कमी करू दे, कमी होऊ दे. हा आशीर्वाद घेऊन जर तिथून तुम्ही बाहेर पडत असाल ना, लक्षात ठेवा, ईश्वर आशीर्वाद देत नसतो, आपण तो घेऊन बाहेर पडत असतो. कारण तुमचा विचारच तुमच्यासाठी आशीर्वाद असतो. मी जर विचार केला की कमीत कमी एक दोन लाख, पाच लाख, दहा लाख लोकांचं भलं व्हावं म्हणून मला हा विचार, मला हा ही गोष्ट करायची आहे, मी तुम्हाला सांगतो आशीर्वाद मिळणार तुम्हाला. तो प्रवास आहे. It is not the easiest way to go for. तो प्रवास आहे. मी तुम्हाला खरंच सांगतो की जे काही असेल, म्हणजे एखाद्या ठिकाणी एखाद्या तुमच्या घरी एखादा भजनाचा कार्यक्रम एकादशीला असेल ना, तर तो ठेवा ना, काय हरकत आहे. कारण आपल्या घरच्या मुलांना, लेकरांना यांना कळायला पाहिजे ना हो, खरंच काय असतं हे नेमकं. लक्षात ठेवा. मग ते पारायण असेल, एखादं वाचन असेल, एखादा सांस्कृतिक कार्यक्रम असेल, एखादी पूजा असेल, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, तर ह्या रिअल प्रॅक्टिसेस फेजमध्ये जर आपण जगता जगता आपल्या लेकरांना पण कळत असतील तर हरकत काय.
We have to just think about this. शेवटी आध्यात्मिकता काळाची गरज या संकल्पनेला जेव्हा आपण डोळ्यासमोर ठेवून पाहतोय ना, तेव्हा ते जोपर्यंत आपण जगणार नाहीत तोपर्यंत आपल्या मुलांना आणि पुढच्या जनरेशनला हे कळणार नाही. आणि मी तुला तुम्हाला सांगतो की जोपर्यंत आपण हे जगणार नाहीत तोपर्यंत आपलं जनरेशन फेज याला समजून पुढे चालणार नाही, बिलकुल नाही. We have to. Sir, तर शेवटी तुम्हाला सांगू का, एक पाच सात मिनिटं मी अजून तुमच्या नक्की घेणार आहे. लाईफ काय नेमकं? तर लाईफ हा एक खूप मोठा कॅनव्हास आहे की ज्याच्यावरती आपण करिअर असेल, मुलांच्या काही गोष्टी असतील, है ना, त्यांचं लाईफ असेल, त्यांचं लग्न असेल, अजून काही गोष्टी असतील, हे सगळे कंप्लीट करता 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 अनेक चित्र आपण त्या कॅनव्हासवरती काढतो, बरोबर आहे? मग आध्यात्मिक प्रवास म्हणजे नेमकं काय? आध्यात्मिक प्रवास म्हणजे तो प्रवास आहे की जसं मी माझ्या जन्माला किंवा माझ्या घरात जन्माला येणाऱ्या एखाद्या बाळाचा जन्म सेलिब्रेट केला ना, तसंच ज्या व्यक्तीला, बघा तुम्ही मॅक्झिमम गावामध्ये जेव्हा एखादा प्रतिष्ठित व्यक्ती वारतो तेव्हा त्याच्या मिरवणूक त्याची मिरवणूक काढली जाते गाजत वाजत, त्याला शांततेत टाटा केला जातो. आध्यात्मिक प्रवास तर हाच तर आहे. मग ज्या कॅनव्हासवरती आपण ज्या लाईफच्या कॅनव्हासवरती प्रचंड प्रमाणात चित्र काढून ठेवली आहे ना, जाता जाता ती पारी पाटी कोरी करून जाता आलं पाहिजे. म्हणजे ईश्वराला पाहिजे ते चित्र आपल्या आयुष्यामध्ये निर्माण करता आली पाहिजेत, काढता आली पाहिजेत, त्याच्यासाठी ती पारी कोटी पाटी कोरी करून गेलं पाहिजे. It is called as आध्यात्मिक प्रवास. आणि हा एका दिवसात नाही होत, याला काहीतरी घडत राहावं लागतं, काहीतरी करत राहावं लागतं. हे असं शक्य नाही आहे. पण त्यासाठी मला असं वाटतं एक पाऊल तर पुढे सरका. निदान एक विचार तरी तुमच्या डोक्यामध्ये आयुष्यात असा आला ना की कोणाचं तरी भलं व्हावं, तुम्हाला सांगतो तुमचं टेन टाइम्स भलं होणार आहे. एक जरी तुमच्या मुखातून शब्द असा निघाला की ज्याने जनाचं जगाचं कल्याण झालं, तर जग तुमच्या कल्याणासाठी हजारो वाक्य वापरणार आहे. एक जरी कार्य तुमच्या हातून जर जनकल्याणाचं झालं, कोणाचं जरी भलं करण्याचं झालं, तर तुमच्यासाठी लाखो हात सरसावणार आहेत. हा प्रवास आहे. It is journey that we have to think about this. आणि या प्रवासाला जोपर्यंत आपण समजून घेणार नाहीत तोपर्यंत आपल्या पुढच्या जनरेशनपर्यंत आपण ह्या गोष्टी पोहोचू शकणार नाही. म्हणून तुमच्या घरातली स्त्री जी कर्ता पुरुष म्हणून किंवा घरी घरचे कामं जर बघत असेल, तुम्हाला सांगतो, आणि तिची जर इच्छा असेल ना, मग आपल्याला मला ना सोळा सोमवारांचं व्रत करायचं आहे, तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा, घरच्यांनी करू द्या की काय प्रॉब्लेम आहे. कारण जर ते एखाद लक्षात ठेवा की मला भद्रा मारुतीला जायचंय, मला त्या सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला जायचंय, हा हृदयात आलेला विचार हा कोणी वेगळ्या माणसाने पेरलेला नसतो, तो त्याला आतून स्फुरतो.
आणि कदाचित तो स्फुरलेल्या विचाराला हवा देण्यासाठी कोणीतरी सांगितलेलं असतं की अरे हे करा बरं का, काय हरकत आहे. आता काही लोक ते राजस्थानला खाटू श्यामला जात आहेत किंवा अजून कुठे जात आहेत, it's good that to go for. फक्त एक लक्षात ठेवायचं असतं की तुमचं फिजिक त्याला सपोर्ट करताय का, तुमचं फायनान्शियल बॅकग्राऊंड त्याला सपोर्ट करतोय का, तुमची इच्छाशक्ती, सगळ्या गोष्टी सगळं मॅच होत आहे का, हे पाहणं गरजेचं आहे. अदरवाईज गोंधळ काय झाला माहिती तुम्हाला सांगतो, घरी पंचवीस पाहुणे येणार आहेत आणि एक बाई काहीतरी सत्संगाच्या कार्यक्रमामध्ये दहा घंटे बसलेली आहे. महाराजांचं सत्संग ऐकणं पण तेवढंच गरजेचं आहे बाई, पण तुझ्या घरामध्ये आलेल्या दहा माणसांचं आदरातिथ्य करणं हेच त्यापेक्षा जास्त मोठं दैवी कार्य असेल तर ती खरी आध्यात्मिकता आहे. हे लक्षात आलं पाहिजे. मी कोणाला उद्देशून बोलत नाही आहे, कोणाला लागलं असेल ते लेकी बोले सुने लागे अशी कंडिशन असते ना, तसं मी माझ्या मनातल्या गोष्टी तुम्हाला सांगतोय. आध्यात्मिकता हा खरंच खूप मोठा प्रवास आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला वाटत असलेल्या प्रत्येक प्रॅक्टिसेस ज्या तुम्हाला कराव्या वाटतायत त्याला सेल्यूट आहे. फक्त एक दिवस असा येऊ द्या, मंदिरात गेलो नाही तरी मारुती मला दर्शनाला येऊ शकतो याची जर प्रचिती तुम्हाला यायला लागली तर तुम्ही आध्यात्मिक झालात. माझ्याकडे माळ नाहीये पण जप माझा होतो, कारण तो करून घेतो, हे व्हायला लागलं ना तर तुम्ही आध्यात्मिक आहात. दान किती होतंय मलाच माहिती नाहीये, मी त्याचा हिशोब ठेवला नाही कधी, आणि कोणाला दिलं हेही मला माहित नाही, किती दिलं हेही माहिती नाही मला, आणि मला सांगायचंही नाहीये, ते खरं दान आहे. मी किती जप केला नाही माहिती मला, ते खरं आध्यात्मिक प्रवास आहे तुम्हाला सांगतो. पण हे करण्यासाठी काही वर्ष जाऊ द्यावे लागतात, काही वर्ष गेल्याशिवाय तो प्रवास पूर्ण नाही होत तुम्हाला सांगतो. तो एक दिवसाचा नाही आहे. मी माझ्या अनुभवातून, माझ्या ऑब्झर्वेशनमधून ज्या काही गोष्टी समोर आल्या माझ्यासमोर त्या तुमच्यासमोर मांडण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. साडेसात वाजलेत. सरते शेवटी फक्त एवढंच सांगेल की लहान तोंडी मोठा घास जर झाला असेल, एखाद्या शब्दाने जर कोणाच्या मनावरती ओरखडा आला असेल तर मनापासून माफी मागतो यासाठी, कारण आजचा विषय जो आहे तर तो खरंच वेगळा आहे आणि तो प्रवास आहे. फक्त त्या प्रवासाची सुरुवात जर कोणी करत असेल ना त्याला थांबवू नका, खरंच नका थांबवू. एखाद्या महाराजांच्या दर्शनाला जाऊ वाटत असेल ना, जाऊन या, निखळ स्वच्छ अंतःकरणाने. बरोबर आहे. मी तुम्हाला सांगू, तुम्ही जिथे जे मागाल ना, मी तुम्हाला आजही सांगतो, नियतीला एखादी गोष्ट मागा, जर ती हितकारक असेल तर ती तथास्तुच म्हणते, अहितकारक असेल तरी तथास्तुच म्हणते, मिळते काही दिवसाच्या नंतर. परंतु तुम्हाला सांगू ना, त्याचे रिटर्न्स पण तसेच आहेत.
म्हणून एखादा दुश्मन जरी असेल किंवा ज्याने तुमच्याबद्दल वाईट विचार केला असेल ना, संध्याकाळी सरते शेवटी फक्त एकच वाक्य वापरा, त्याचं भलं होऊ दे. आणि आजपर्यंत जर कोणाबद्दल तुमच्या मनामध्ये ओरखडे आलेले असतील ना तर ते मिटवा, ते मिटवा. ईश्वराला सांग सांगा की माझ्या मनात आतापर्यंत ज्या लोकांबद्दलचे जे काही विचार होते, निगेटिव्ह विचार होते, या सगळ्यांना पुसून टाक, मी त्यांना माफ केलाय आता. फॉरगिव्ह अँड फॉरगेट या दोनच गोष्टी अशा आहेत की ज्या आध्यात्मिक प्रवासामध्येच होऊ शकतात, बाकी होऊ शकत नाही. हो मी केलंय, मी संपलं, that is ego. अहंकार नक्की असावा. एक लक्षात ठेवा, ज्याच्याकडे अहंकार नाही तो काहीच उभं करू शकत नाही. पण तो अहंकार स्वतःला उभं करण्यासाठी वापरावा, लोकाला बर्बाद करण्यासाठी नाही. हे ज्याला कळतं त्याचा आध्यात्मिक प्रवास हा परफेक्ट असतो. जो स्वीकारायला तयार असतो की माझं चुकलंय आणि कोणीतरी सांगतंय ना, तर I am ready to accept it. कोणीतरी सांगतंय ना का हे असं नको करू, असं करून बघ ना तुला फायदा होईल, तो व्यक्ती बोलत नसतो, ईश्वर बोलत असतो त्याच्या मुखातून. हे ज्याला कळतं ना त्याचा आध्यात्मिक प्रवास परफेक्ट चालू आहे. मला सोडून आपण आपण आणि सर्व याच्यावर शिफ्ट झालो ना तरी आपण आध्यात्मिक झालो. एवढंच सांगतो आणि आज थांबवतो. Thank you, thank you very much.